हॅलो.
साहेब, म्हणलं सागर मांडे बोलतोय, पिंपळदरी.
हा, बोला मांडे, बोला.
काय म्हटले मी पैसे कोणते किती 10,000 रुपये तुम्ही मला दिले?
तुम्ही परदेशीकडनं पैसे घेतले, जेसीबी वापरायला लावला जबरदस्ती. तुम्ही काय ब्लॅकमेलिंग नाही करत का?
पैसे परदेशी पैसे मी घेतले.
तुम्ही परदेशीकडनं पैसे नाही मागे, गीतेकडनं 35,000 रुपये घेतले. खोटं बोलता का तुम्ही आता?
35,000 रुपये मी?
हा? मग तुमची करता उद्या पोलीस स्टेशनला बघू ना 35 काय घेतले ते.
अहो साहेब, परदेशीला घेऊन या. परदेशींना घेऊन या माझ्या समोर.
हा?
परदेशी एक रुपया घेतला असेल ते.
पैशासाठी रस्ता उकरायचा तुम्हाला ते
एक रुपया मला दिलेला नाही. तुम्ही खोटे ब्लेम करू राहिले.
मी सांगतोय ना, मी काय म्हणतोय, तुम्हाला गीते स्टेटमेंट देईल पोलीस स्टेशनला.
मला प्रूफ करून द्या तुम्ही पैसे दिले.
परदेशी स्टेटमेंट जीपे केले परदेशी तुम्हाला.
हा, द्या द्या द्या, बिंदास बिंदास.
परदेशी जीपे पैसे कुठले केले तुम्हाला?
परदेशीने पैसे दिले असेल ना, बिंदास बिंदास प्रूफ करा साहेब, बिंदास प्रूफ करून द्या मला.
हा, मग जीपे कसे, कुठले पैसे गेले तुम्हाला? हे जीपे पैसे गेले कसे काय आले ते?
हा, दाखवा ना मला ते जिथे गेलेले पैसे आहे ना, दाखवा मला.
दाखवतो ना, वेळ दाखवतो ना.
हा, दाखवा दाखवा, बिंदास दाखवा मला, आलेले दाखवा.
हा, मग दाखवतो ना, जीपे केलेले तुम्हाला 10 का 15 हजार रुपये जीपे केले तरी गीतेने.
दाखवा, बिंदास दाखवा.
मला गीते बोलला ना.
दाखवा ना किती ना, दाखव तू जीपे केले पैसे दाखवा.
हा हा, ही काय ब्लॅकमेलिंगची पद्धत झाली काय?
अहो ब्लॅकमेलिंग काय रुपया दिला नाही तुम्ही.
हा, माझा रस्ता करायचा तर माझा मुरुम लेवल करून द्या, जमीन लेवल करून द्या.
खोटं नका बोलू साहेब. माझा 10-20 लाख रुपयाचा मुरुम गेला, तुम्ही आता पैसे दिले.
आम्ही काय ठेका घेतलाय का जमीन लेवल करायचा?
एक रुपया दिला नाही तुम्ही साहेब अजून मला एक रुपया सुद्धा.
हा,
मी अजून शिस्तीत सांगतो सर, कोणतं बी बळच ब्लेम नका करू. एक रुपया मी कोणतं भिकारी नाही मी.
मला गीते बोलला जीपे केलेलं, मी पेमेंट काढायला लावून जर भेटलं ना जीपे, मी ते FIR करतो ना, गेलं उडत का मला काय घेणं नाही कामाची.
हा, लावा कोणाला पण काढा. पैसे घेतले होते, किती रुपयाची पैसे द्या तुम्ही? ऐका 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 साहेब, ऐका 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 ऐका, तुम्ही ऐका ना.
मांडे काम अडवणार मी जाटूजी तिथं जाऊन काम चालू करायचं मी येणार काय? लवड्या मारलं का मला गरज नाही कामाची.
मला गरज नाही, तुम्हाला गरज असू नाही तर नसू, पण तुम्ही जर पैसे दिले असते, पैसे जर दिले असले, पैसे जर दिले नसले तर किती रुपयाचे पैसे हारणार मला हे सांगा.
हा हा, आपलं काम बंद करायचं चार चार वेळा, खडीकरण करायचं काय मला गरज आहे रस्त्याची? तुम्हाला लोकांना गरज आहे. हा सांगतो ना, 10 लाख करतो ना. तुम्ही पैसे घेतले, जेसीबी 4 दिवस फुकट वापरून घेतलं दादागिरी करून, तर सर्व सांगतो ना.
हा, 10 लाख हारले, चला. ऐका ऐका, मी म्हणतो काय फुकट नाही, तुम्हाला 25 लाखाचा मुरुम गेलाय.
काय संबंध जेसीबीचा? कुठं अग्रीमेंट तुमचं?
जर पैसे जर दिलेले असले ना, आम्ही 10 लाख रुपयाची पैसे हारली.
कुठलं अग्रीमेंट मला सांगा ना तुमचं.
अहो सांगा
तुमचं कुठलं अग्रीमेंट आहे?
कोणते काय सांगू,
तुम्ही 4 दिवस जेसीबी कुठला नाही, हे लाच नाही झाली काय झालं? हे दादागिरी झाली ना, 4 दिवस जेसीबी वापरून घेतला.
कोणते लाख? अहो माझ्याकडून फुकट मुरुम घेऊन गेले, त्याचे पैसे दिले का तुम्ही? माझ्याकडून फुकट मुरुम घेऊन गेले त्याचे.
कुठले? मुरुमाची रॉयल्टी भरेल, मुरुमाची रॉयल्टी भरेल, मुरुमाचं पैसे देणं विषयच नाहीये. तुमचं मुरुम काढून दिलं, तुम्ही द्या पैसे आम्हाला.
अहो पाटील, मी काय म्हणतो, मुरुमाचे पैसे, मग माझे पैसे घेतले का मी तुमच्याकडून?
उलट तुमची जमीन लेवल करून दिली, पैसे द्या. 3 लाख रुपये लागतात जमीन लेवल करायला, फुकट नाही होत.
कोणती पण जमीन घेऊन दिली तुम्ही, फुकट मुरुम घेऊन दिला, त्याचे पैसे द्या माझे मग तुम्ही.
आमच्याकडे डोकऱ्यांचा मुरुम होता. तुम्ही मला 4 वेळा फोन केला, तुझी माझी अजून नंबर पण सेव्ह मांडे. 4 वेळा मला फोन केला की मला माझा मुरुम उचलायला सांगा.
100% साहेब, तुमच्याकडून एक रुपया माझ्याकडून ट्रान्झॅक्शन दाखवा, आपण लागेल ती पैसे हारून.
हा हा, मला 4 वेळा फोन केला की माझा मुरुम उचला सांगा.
तुमच्याकडून लागेल ती पैसे हारून, तुम्ही फक्त पैसे दिले दाखवा मला.
मी सुनील कॉन्ट्रॅक्ट घेतला, आमच्याकडे डोकऱ्याचा मुरुम होता, आमच्या माणसाचा मुरुम असं, तुमचा मुरुम काय घेऊ आम्ही, आम्हाला काय घेणं नाही.
हा, हे तुम्ही सांगूच नका मला. तुम्ही कशाला माझ्याकडून अग्रीमेंट करून घेतलं मला तुम्ही?
हा, ब्लॅकमेलिंग करायचं, रस्ते फोडायचे, तुम्हाला काय वाटलं चुते वाटलो काय?
रस्ते फोडायचे कोणते रस्ते फोडले तुमचे? तुम्ही धडाची कामं करा ना फक्त.
एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, रस्ता का बंद करा? तुमचा काय संबंध रस्ता बंद करायचा?
तुमचं काय समज मग आमच्या इथे येऊन तुम्ही करता का ते?
तुम्ही गव्हर्नमेंट अधिकारी का रस्ता बंद करायचा?
साहेब, तुमच्याकडून एक रुपया दिला नाही, बोगस ब्लेम करू नका तुम्ही.
तुम्ही 35,000 रुपये घेतले, मी प्रूव्ह करून दाखवतो पोलीस स्टेशनला.
हा, दाखवा चला.
काय चुत्या समजता काय तुम्ही?
35,000 रुपये प्रूव्ह करून द्या, 10 लाख रुपये हरतो मी तुम्हाला, रोख देतो कॅश.
हा, कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकमेलिंग करायची, 4 दिवस जेसीबी वापरून घेतला, तुमचे वावर लेवल करून घ्यायचे, रस्ता वावर लेवल करतो रस्ता करून घेतो, ही कुठली पद्धत आहे?
100% करा तुम्ही, 100% करा, 10 लाख रुपये हरलो मी. एक मिनिट साहेब, 10 लाख रुपये मी मला दिलेले दाखवा तुम्ही. किती रुपयाची बाहेर हारतो मी, किती रुपयाची बाहेर हारतो मी, 10 लाख रुपये 35,000 रुपये गेलेले दाखवा मला.
हा, लागू दे ना, मी बघू ना पैसे. आता मी आता बोर साहेबाला फोन केला होता, कोणतो गुरांचा डॉक्टर येतो याडा, त्यांनी मला कॉल केला होता, त्यालाही बोलवतो ना.
हा, तो आहे आहे का तो ऐकतो?
हा, त्याला मला तू गुरं सांभाळ, बाकीचे उद्योग नको करू. हा, आलं का लक्षात? हा, त्याला मला तुझ्या तुझ्या अवकाशात राहील, गुरांचा डॉक्टर.
ऐका ना, तुम्ही हे दादागिरीची भाषा करू नका तुम्ही.
आहे ना त्यांच्या दोषात हात घाल, बाकी उद्योग नको करू म्हणा तू.
बोगस लोकांवर ब्लेम करू नका. तुम्ही पैसे आले असेल तिकडे तुम्ही कोणाला दिले तिकडे दाखवा, तिकडे दाखवा.
हा माझा ना झाटे वाकडं करू शकत नाही तुम्ही. वाटलं नाही आहे ना, गरीबासारखं बोलतो, ऐकतो ना. आता माझी सहनशीलता संपली.
हा ऐकतो आम्ही पण ऐकतो तुमच्या आतापर्यंत आम्ही ऐकत आलो.
हा मांडे स्वतःला शहाणा नको समजू, समजलं का?
तुम्ही 25,000चे 10 लाख रुपये दिले, 20 लाख रुपये दिले, कोणत्याचे पैसे दिले आम्हाला तुम्ही?
माझे जेसीबी 4 दिवसाचे पैसे 40,000 आणि ते 35, 80,000 रुपये माझे खाल्ले.
एक रुपया दिला नाही तुम्ही आतापर्यंत, एक रुपया सुद्धा दिला नाही. दिलेला असेल तर किती रुपयाची बहीण हरवली ते सांगताना सांगूच नका.
मला 80,000 रुपये पाहिजे माझे.
तुम्ही पैसे आले असेल तिकडे तुमच्या घरी आम्हाला काय घेणार त्याच्याशी.
हा मग पैसे जेसीबी का 4 दिवस लावला? काय संबंध आमचा तुम्हाला जेसीबी लावायचा 4 दिवस?
कोणत्या जागेला लावता? आमच्या इथून का तुम्ही नेला मुरुम? तुम्ही कशाला नेला?
माझा रस्ता करायचा तर 4 दिवस जेसीबी द्या.
माझे काय संबंध आहे तुमच्याला?
ही कुठली पद्धत आहे?
कोणती पद्धत तुमच्या माहिती येऊन हे करता, दादागिरी करता?
कुठली पद्धत आहे? हा डोकळीचा आम्ही मुरुम उचलला, मग ते असेच म्हटले का आम्हाला तुम्ही आमचा जेसीबी लावा?
कोणते पैसे दिले तुम्ही ब्लेम करता लोकांवर? तुम्ही काम करता आमच्या उपकाराला करता का? कशाला टेका घेता?
हा तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये काम बघतो ना.
कशाला टेका घेता तुम्ही? आमच्या उपकाराला घेता का? आमच्या उपकाराला करता, आमच्या उडायला येता का इथं हे करायला?
उद्या आपण PI समोर, उद्या अकोल्याच्या PI समोर आपलं सर्व नाही निवाडा होईल. नाही झालं तर मी SP कडे जाईल.
काय होईल ते सगळं होईल ते करू द्या, काय होईल ते होईल. मला जर तुम्हाला पैसे असतील ना, मी 10 लाख रुपये हरून PI समोर येणार पुढे पण येऊ.
हा होत बघू ना, बघू ना. हे ब्लॅकमेलिंग किती करायचं काय? आम्ही काय चुत्या का ब्लॅकमेलिंग ऐकून घ्या? एकदा ऐकलं, 4 वेळा ऐकलं.
ब्लॅकमेलिंग तुम्ही करू राहिले, 25,000 रुपये घेतले, 50,000 रुपये घेतले, 100 कोटीचे घेत नाही तर 10,000 कोटीचे घ्या, मला त्याच्याशी काय मतलब नाही.
हा काय मी येडा आहे का? 100 कोटीचे काम करतो तुमच्या पुढे लोटांगण घायला चुत्या आहे मी?
एक रुपया दिला नाही तुम्ही मला.
चुत्या आहे का मी? चुत्या आहे? हा तुम्हाला वाटलं काम बंद केलं, शेत धावत होतं, आपलं गोटा धरतो का? चुत्या आहे का? एकदा धरली 4 वेळा धरणार.
हा चिवट्या तुम्ही असेल, मला काय घेणार नाही त्याच्याशी.
हा मला काय घाट उपटणार आहे? माझं काम नाही केलं तर काय फरक आहे?
काय काय उपटणार ते तुम्ही तुमचं ठरवा.
तुमच्या नावाने यांचे काम बंद करून टाकतो.
ती भाषा वापरू नका, तुमची भाषा शैली ठरवा ती.
हा घाट माझं काम बंद नाही होत. गेलं तर गेलं उडत. मला काम, मला पण रस्त्यावर जायचंय 4 वर्ष राहिलं तरी.
हा बंद करा तुम्ही काम, बंद करा, बंद बंद करा, बंद करा, बंद करा, बिंदास बंद करा.
हा हा मग बंद करणार ना.
पैशाची भाषा करू नका. एक रुपया दिला नाही, कोणी असेल तर प्रूफ करून द्या.
तू 80,000 रुपये दे मांडे माझे, बाकी मला माहित नाही ते घेतलेले.
तुम्ही पैसे द्या माझे आले मुरुम न्यायला त्याचे पैसे द्या.
लेवल बिवलचं माझा काही संबंध नाही. मुरुम मी रॉयल्टी रितसर भरलेली मी माझा डोकऱ्याचा मुरुम असताना तुम्ही मला गोड मुरुम लेवल करून घेतले आणि आता परत 80,000चं मला लेवल करून घेतले.
रॉयल्टी भरती त्याच्याशी मला काय घेणं नाही. माझ्या इथून माझ्या क्षेत्रातून मुरुम न्यायला त्याचे पैसे द्या. लेवल नाही काहीच नाही केली माझ्या क्षेत्रात. एक वर्ष झाले तुम्ही पडीत होता, त्याचं नुकसान भरपाई द्या तुम्ही.
माझ्याकडनं गीतेकडनं कॅश 35,000 रुपये घेतले. गीतेने मी कॅश 35,000 रुपये घेतले गीतेकडनं, ते मला पाहिजे.
हा गीतेला म्हणा तू इथे येत फक्त गीतेला मला फोन लावा त्याला, कॉन्फरन्स घ्या गीतेला.
हा मग तुम्हाला काय वाटलं मी एकच नाही करणार काय?
अहो गीतेला फोन करा आणि मला कॉन्फरन्स घ्या, त्याला समोर बोला 35,000 रुपये घेतले म्हणून.
सर्व आहे, रेकॉर्ड ठेवतो. मला माहिती ना तुम्ही पुढे मस्ती करणार आहे. माझे 35,000 रुपये कॅश आणि जेसीबीचे 80,000 मला हे पडून पैसे पाहिजे.
करा तुम्ही फोन. एक रुपया भेटणार नाही तुमचा. तुम्ही जर पैसे दिले असतील किती 10 लाख रुपयाची पैसे हार तुम्ही.
हा नाही भेटलं तर पोलीस कंप्लेंट करेल ना, बघेल ना. मला न्याय निवाडा आहे ना.
हा बघा बरं बिंदास काय केस लावायची लावा, जा बिंदास कुठं केस लावायची लावा, जा तिकडे जा.
पैसा कसा भेटत नाही बघेल ना. काय काय फुकटचं चिचुके आले काय? चिचुके आले काय पैसे? चिचुके आले?
तिकडे पैसे आले तुम्ही झाले, पण आम्हाला काय पैशाची भाषा तुम्ही कोणते पैसे दिले तुम्ही आम्हाला?
हा चिचुके आले काय?
एक रुपया दिला नाही तुम्ही आम्हाला.
घरची ठेव पडली काय? हा काय दिलं तर गीते सांगेल ना, गीते सांगेल ना, गीते सांगेल.
कोणते पैसे दिले तुम्ही आम्हाला? हा गीतेला बोला इथं, तो बेवड्याला बोला इथं म्हणा.
हा गीतेने पैसे दिले, परदेशीने 10,000 जीपे केले.
त्या बेवड्याला बोलून घ्या इथं. तू तुझ्या मला इथं दारू पिऊन शिवाय देऊन गेला आणि मला म्हणतो पैसे दिले.
काय जीपे काय दुसऱ्यांचे मोबाईल उडत नाही गेले, आपल्याच मोबाईल उडत आले.
लावा ते थांबा, ते गीतेला फोन लावतो मी. गीतेला फोन लावा तुम्ही आणि त्याला सांगा म्हणा पैसे किती दिले.
हा सांगतो ना सकाळी सर्व. तू सकाळी आपण पोलीस स्टेशनला घेऊ, PI समोर मी अर्ज करतो, PI समोर आपण घेऊ ना.
हा सांगा सांगा कोणाला सांगायचं सांगा जा. हा PI अर्ज करा नाही तर कोणाला करा, मी नाही घाबरत त्याच्याशी.
माझा दोष असेल तर मी सजा भोगेल, तुमचा दोष असेल तर तुम्ही सजा भोगा ना.
तुम्ही काय पोलीस स्टेशन भाषा दाखवता आम्हाला तुम्ही?
आता मुरांचा कोण डॉक्टर आहे ना त्याला अंगावर सोडतो, मी त्याला घेऊन बोलवतो ना.
सजा तुम्ही भोगा, तुम्ही फुकट मुरुम नेला त्याची सजा भोगा तुम्ही. हा सजा भोगा, काय करायचं भोगा जा.
तो कुठला भाई आहे ते बघतो ना. तुम्हाला काय वाटलं युपीचा भैया बी आला काय कुणी यायचं दमदाटी करून जायचं?
हा बघा बघा. आता युपीत आम्ही काय पाहिजे नाही आलो, आम्ही इथे खानदानीची, आम्ही खानदानीची इथली.
हा हा काय खानदानी असं मग लोकांकडे भीक मागायचं खानदानी?
मग भीक मागा तुम्ही, भीक मागितली आमच्या इथं भीक मागा आणि मुरुम नेला आमच्या इथं तुम्ही.
हा लोकांकडे आहे मला जेसीबी दे रे बाबा, मला करून दे लेवल, काय भीक मागायचं?
तुम्ही भीक मागे आणि आमच्या मुरुम नेलाय आणि तिथे भीक मागे आणि कामं करता इकडे दुसऱ्या तिथे येऊन आमच्या उरडायला आले तुम्ही इथं.
हा मला फोन कर, हो साहेब माझं करून द्या ना, माझं उचला ना, मी काही अडचण नाही, माझं उचला ना, सुनील उचलत नाही. हा हा नंतर काय पहिल्यांदा असं शेपटा कुत्र्यासारखं शेपूट घालून बोलायचं, नंतर वाघ बनायचं काय?
त्यांचा सुनील उचलत नाही, माझ्या सगळं वर्षभरात वावरात नुकसान करून ठेवलं तुम्ही. आता कुत्र्यासारखं शिकून तुम्ही घालून येता आणि इकडे भिकारी आणि बोलत आता आमच्याकडे.
ठेव पण नको बोलू माझ्याशी, ते उद्या पोलीस स्टेशनला बोलू.
हा पोलीस स्टेशन कुठे जाते आम्हाला सांगू जा.
ब्लॅकमेलर कुठले? हा.
हा.
काय खानदानी समजतं? कुठं खानदानी?
खानदानी कोणतं तुम्ही आले कुठून तुम्ही इथं?
ब्लॅकमेलिंग करून खानदान?
कामं करता आमच्या उपकाराला करता का?
दुसऱ्यांच्या चोटाने मुतायचं ते खानदान का?
चोटाने मुतायचं तुम्ही शिकवा तुम्ही तिकडे चोटाने मुता काय?
स्वतःच नाही दम तर कशाला वावर लेवल करायचे? हे करायचे.
हा. ही दादागिरीची भाषा नका शिकू आम्हाला तुम्ही.
हा? हा.
ही दादागिरी नका शिकू आम्हाला तुम्ही.
हे कोण?
रुपडा दिला नाही ब्लेम करता.